आता कडू लागणारं कारलंसुद्धा तुम्ही आवडीने खाल, गॅरंटी देऊन सांगते. सगळ्यात आधी कारल्यावर आणि त्याच्या आतलं बी असं चमच्यानं काढून घ्यायचं. जे कवळं बी आहे ना तेवढंच घ्यायचं आणि जे निबर बी झालेलं असतं ते टाकून द्यायचं. ह्याचा आपण परत वापर करणार आहोत नंतर. हे सगळं काढून झाल्यानंतर ना शेंगदाण्याचा कूट मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि त्याच्यात टाकायचं धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, आमचूर पावडर. आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंचेचं पाणी पण वापरू शकता आणि थोडीशी हळद टाकायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला कारल्यासाठी जेवढं लागणार आहे मसाला तेवढाच आपण ठेवलेला आहे आणि बाकीचा मसाला आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि त्याच्या कारल्यामध्ये ती जे कारल्याचं आपण बी काढलं होतं ते सगळं ह्याच्यात मिक्स करायचं आणि हे कारल्याच्या ते थोडंसं तेल टाकायचं आणि मग ते कारल्याच्या मध्ये भरून घ्यायचं. सगळ्या कारल्यामध्ये भरून घ्यायचं हे सगळं मसाला. सगळे कारल्यात तो मसाला भरून होईपर्यंत आपण गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. हे वाफवून घ्यायचं आणि सगळं कारली भरून झाल्यानंतर ना ही सगळी कारली त्या गरम ह्याच्यात, म्हणजे आपण जसं वडी उकडतो ना तसं हे उकडून घ्यायचं. हे ठेवायचं वरती पातेल्यात, एखादी चाळणी ठेवायची किंवा कोणतंही भांडं ठेवू शकता तुम्ही. आणि मग हे उकळून घ्यायचं. नंतर ना मग 5 ते 7 मिनटानंतर हे आपण बघणार आहोत. नंतर एका जारमध्ये घ्यायची भाजकी डाळ घ्यायची, शेव घ्यायची, परत
मिक्सरच्या
नंतर त्यात टाकायचं जिरं, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे आपण बारीक करून घेतो तोपर्यंत आपण कारलं उकडलं का हे बघून घेऊ. नंतर मग 5 ते 7 मिनटं लागतात हे कारलं बघायला. हे शिजलं का हे एका चमच्याने ना त्याच्यात कोंबायचं आणि बघायचं की कारलं शिजलं आहे का. मग समजा चमचा इझिली आतमध्ये गेला तर समजायचं हे कारलं आतपर्यंत शिजलेलं आहे व्यवस्थित. आता हे वाफलेलं कारलं आपण परतून घेणार आहोत. त्यासाठी त्यावर तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात टाकलं आहे मी थोडंसं तीळ टाकलेत पांढरे. ते असे तडतडतात म्हणून थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे ते इकडे तिकडे उडत नाहीत. नंतर तीळ थोडे लालसर झाले की मग ते आपण जी उकडलेली कारले आहेत ना ती सगळी या पॅनमध्ये टाकायची आणि अशी परतून घ्यायची. नंतर त्यात थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मिठाची गरज नाही पडत, पण शक्यतो थोडं तुम्हाला वाटलं जर आणि आहे तरच टाका, नाही तर मग त्यात हळद टाकायची आणि लाल मिरची पावडर टाकायची. आणि आपण जे स्टफिंगसाठी मसाला बनवला होता ना त्यातलाच थोडासा मसाला ह्याच्यावरती टाकायचा आणि असं परतून घ्यायचं चांगलं. हा ह्याचा कलर ब्राऊन होतोपर्यंत परतायचं. झालं, तयार आहे आपलं.
तयार आहे आपलं कधीही कडू न लागलेलं कारलं, भरलेलं कारलं. कसं वाटली तुम्हाला रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.